मध्यरात्री राजधानी दिल्लीच्या रस्त्यांवरती सुसाट वेगाचा जीवघेणा असा थरार बघायला मिळालाय. दिल्ली पोलिसांनी पाठलाग करून ते वाहनच जप्त केलंय. काय नेमकं घडलंय राजधानी दिल्लीमध्ये? का हे वाहन जप्त करण्यात आलंय? बघूयात.
सुसाट धावणारी कार म्हणण्याऐवजी सैरावैरा धावणारी कार असं म्हणावं अशीच ही दृश्य दिल्लीच्या राजौरी गार्डन परिसरातल्या रस्त्यावरची. नंबर प्लेट नसलेली ही कार जिच्या टपावर दिवा लुकलुकत होता, त्यामुळे दुरून ही पोलिसांची गाडी असावी किंवा अँब्युलन्स असावी असं वाटत होतं. ती कार या रस्त्यावर अक्षरशः सैरावैरा धावताना दिसली. पोलीस त्या कारचा पाठलाग करायला लागले. इतक्या वेगातही त्या कार ड्रायव्हरकडचा दरवाजा अचानक उघडला, त्यामुळे काही क्षण पोलिसांच्याही हृदयाचा ठोका चुकला. कारण इतक्या वेगात असताना हा दरवाजा उघडला तर चालक चालत्या वाहनातून रस्त्यावर फेकला जाण्याची भीती असते, त्यामुळे त्याच्यासह अनेकांच्या जीवावर बेतण्याची शक्यताही असते. अपघात टाळण्यासाठी रस्त्याच्या कडेला मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, नजर हटी दुर्घटना घटी, जीवनावर प्रेम करा वेगावर नको, सावकाश जा, घरी कुणीतरी तुमची वाट पाहत आहे वगैरे सूचनांचे फलक दिसतात. अपघात घडू नये, जीवावर बेतू नये हा या संदेशांमागचा संबंधित प्रशासनाचा प्रामाणिक प्रयत्न असतो. पण त्या सूचनांचं पालन करण्याचा प्रयत्न आपण करतो का, हा प्रश्न प्रत्येक चालकानं स्वतःला विचारून पाहायला हवा. या साध्या गोष्टींचा जर विसर पडत असेल तर मग इतर नियमांचं काय? वाहन चालवताना काळजी घ्यावी लागते. कार सुरू करण्याआधी सीट बेल्ट लावावा. कार चालवताना मोबाईलवर बोलणं टाळावं. कारचा वेग नियंत्रणाबाहेर जाणार नाही याची काळजी घ्यावी. वारंवार गती आणि लेन बदलू नये. इतर वाहनांपासून सुरक्षित अंतर ठेवावं. योग्य इंडिकेटर्स देऊन इतर वाहनांना अलर्ट करावं. हे साधे सोपे नियम, साध्या गोष्टी कुणीही सहज पाळू शकतं. स्वतःसह इतर वाहनं आणि पादचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी ते पाळायलाच हवं. पण दिल्लीतल्या या धूम स्टाईल कार चालकानं हे जीवघेणे स्टंट केले. पकडलं जाऊ नये म्हणून नंबर प्लेटही काढून ठेवली. तरीही पोलिसांनी त्याला गाठलंच. कारवाई करत त्याला ताब्यात घेतलं आणि कारही जप्त केली. पोलिसांकडून वारंवार होणाऱ्या दंडात्मक कारवायांनंतरही असे स्टंट होत असल्याचं समोर येत आहे. थरार अनुभवण्याच्या नादात जीवाचा धोका पत्करणं खरंच गरजेचं आहे का, हा प्रश्न स्वतःला विचारा आणि त्यावेळी आपल्या कुटुंबाला डोळ्यासमोर ठेवा. राशीद इनामदारसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.